हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 18 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी आहे. या दिवशी आपल्याला धनतेरसची पूजा करायची आहे आणि यासोबत यमदीपदान सुद्धा करायचं आहे. परंतु या दिवशी gurudwadashi सुद्धा आहे. गुरुद्वादशीची पूजा कोणीच करत नाही, परंतु केंद्रात मोठ्या प्रमाणात ही पूजा होते. पण कसं होतं, आपण सर्वसामान्य व्यक्ती आहोत, म्हणजे प्रत्येकाला या दिवशी आता केंद्रात जाणं शक्य होणार नाही. तर त्यामुळे आपण घरच्या घरी आपल्या गुरूंची सेवा करायची आहे, तर ती कशा पद्धतीने करायची आणि ती सेवा का करायची याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर gurudwadashi या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असते. या दिवशी श्रीपाद स्वामींचा निजधाम गमनाचा योग होता, म्हणजे या दिवशी त्यांनी दुसरा अवतार धारण केला, म्हणजे या दिवशी त्यांनी नवीन अवतार धारण केला, म्हणजे त्यांनी समाधी घेतली एक प्रकारे आणि नवीन अवतार धारण केला. म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिले गेलं आहे. केंद्रात मोठ्या प्रमाणात या दिवशी सेवा होत असते. तर दत्त महाराजांचाच एक अवतार म्हणजे श्रीपाद स्वामी आणि श्रीपाद स्वामींचाच एक अवतार म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज. तर श्रीपाद स्वामी म्हणजेच आपले स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज. म्हणून आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची. जेव्हा आपण श्रीपाद स्वामींची सेवा करणार तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा सेवा होणार आहे. म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. आता केंद्रात मोठ्या प्रमाणात ही सेवा होत असते. तुम्ही या दिवशी जेव्हा केंद्रात जाणार तर तुम्हाला कळेल. परंतु कसं असतं, या दिवशी धनतेरस आहे, तर आपल्याला धनतेरसची पूजा करायची असते, तर आपल्याला एवढा वेळ नसतो जायला केंद्रात. तर आपण त्यांची कृतज्ञता म्हणून या दिवशी आपण त्यांच्यासाठी ही सेवा करायची. घरी बसून आपल्याला ही सेवा करायची. तुम्हाला पूजेची मांडणी वगैरे करायची काहीही गरज नाही. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी म्हणजे खास करून महिलांनी हा व्हिडिओ बघा, म्हणजे महिलांनी ही सेवा करायची. आता महिलांचं कसं असतं, महिलांना वेळ मिळतो म्हणून मी सांगते. नसेल वेळ तुम्हाला किंवा तुम्हाला काही अडचण आली तर पुरुषांनी केलं तरी सुद्धा चालेल. तर सकाळी काय करायचं, शुचिर्भूत व्हायचं. शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला देवासमोर बसायचं आहे. देवासमोर बसल्यानंतर तुमच्यासमोर श्रीपाद वल्लभ स्वामींचा फोटो असेल, म्हणजे तुमच्या घरात जर त्यांचा फोटो असेल तर तो फोटो ठेवा की आपल्या स्वामी किंवा आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर तुम्हाला बसायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, हळद कुंकू त्याला अर्पण करायचे, 2 अगरबत्त्या लावायच्या आणि त्यांच्यासमोर तुम्हाला बसायचंय. आणि बसल्यानंतर त्यांना नमस्कार करायचा, त्यांना प्रार्थना करायची किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल स्वामींची, दत्त महाराजांची, तर तुम्ही त्यावर अभिषेक सुद्धा करू शकता. तर तुमचं सगळं पूजा वगैरे झाली की त्यानंतर तुम्हाला या सेवेला बसायचं आहे. आता ही सेवा तुम्ही म्हणणार ताई आम्हाला सकाळी वेळ नाही एवढा, आम्ही ही सेवा करायची म्हणजे आम्ही अभिषेक करू सकाळी आणि सायंकाळी आम्ही सेवा करू, तर काही हरकत नाही, सायंकाळी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. सायंकाळी ही सेवा केली तरी सुद्धा चालेल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करा. तर आधी स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची आरती करून घ्यायची. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आरत्या दिलेल्या आहेत, तर तुम्ही त्या आरत्या करू शकता. आरती वगैरे तुमचं सगळं झालं की त्यानंतर तुम्हाला सेवा सुरू करायची आहे. आसन घ्यायचं, आसनावर बसायचं आणि सगळ्यात आधी महाराजांना नमस्कार करायचं. महाराजांना सांगायचं की मी तुमची ही ही सेवा करत आहे, मी तुमची सेवा करत आहे, तर या सेवेत म्हणजे ही सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या आणि या सेवेत काही चुका झाल्या तर मला माफ करा. असं का सांगायचं? कारण काही वेळेला काय होतं, आता तुम्ही नवीन असणार, तुम्ही ही सेवा करताय म्हणजे जी सेवा मी तुम्हाला सांगणार तुम्ही ती नवीन करत आहात, तुम्हाला ती सेवा म्हणजे जमत नाही, ते पठण करायला आपल्याला जड जातं. तर त्यावेळेला काय होतं, शब्दांचे आपले उच्चार वगैरे चुकतात. तर आपण आपल्या भगवंताला सांगितलं ना, आपल्याला ते म्हणजे सोपं जातं जे उच्चार करायला. म्हणजे आपला भगवंत त्यांना ती गोष्ट समजत असते की आपण आपली आपली म्हणजे आपल्याला त्यांना सांगणं गरजेचं आहे की आपण त्यांची सेवा करतोय. तर ते उच्चार काही वेळेला आपले चुकत असतात, तर त्यांना ती गोष्ट कळत असते, त्यांना समजून म्हणजे त्यांना समजण्यासाठी ही गोष्ट आपल्याला करायची असते. आधी त्यांना आपल्याला सेवेचं सांगायचं असतं, त्यानंतर सेवेला सुरुवात करायची. तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप करायचा आहे. 11 माळ म्हणजे 1 2 3 4 5 अशा 11 माळी जप करायचा. एवढं तुम्हाला शक्य नसेल म्हणजे 25 मिनिटं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने मंत्र म्हणा आणि 25 मिनिटापर्यंत तो मंत्राचा जप करा, म्हणजे तुमचा 11 माळी जप होईल. आणि नसेल शक्य तर एक माळ केलं तरी सुद्धा चालेल, एक माळ जप करा. स्वामींचा जप झाल्यानंतर आणि gurucharitra, जे आपलं gurucharitra मोठा ग्रंथ आहे बघा आपलं पिवळ्या रंगाचा, तर त्या ग्रंथातला 9वा अध्याय तुम्हाला पठण करायचा. फक्त 9वा अध्याय पठण करायचा, दुसरा कुठलाही अध्याय करायचा नाही. आणि gurucharitra ग्रंथ तुम्हाला घ्यायचा आहे तर तुमच्याकडे ग्रंथ असेल तर ग्रंथ घ्या, किंवा तुमच्याकडे मोबाईलमध्ये असेल ग्रंथ, म्हणजे मोबाईलमध्ये अध्याय असतात वेगवेगळे, तर मोबाईलमधून सुद्धा तुम्ही 9वा अध्याय पठण करू शकता. तर gurucharitra ग्रंथाला जर तुम्ही हात लावणार तर आधी म्हणजे सगळ्यात आधी खरं तर त्या ग्रंथाला काय म्हणजे तुम्ही जेव्हा देवाजवळ बसणार तर प्रत्येक वेळेला देवाजवळ बसण्याआधी आपल्याला हात पाय स्वच्छ धुवायचे असतात, त्यानंतर बसायचं असतं. आणि गोमूत्र थोडंसं शिंपडायचं तुम्हाला जरा, म्हणजे गोमूत्र शिंपडून घ्यायचं. कारण काय होतं म्हणजे gurucharitra हा खूप पवित्र ग्रंथ आहे, त्याचा अपमान व्हायला नको, त्यामुळे त्याला हात लावताना आपले हात सुद्धा पवित्र असायला हवे, म्हणून मी सांगते तुम्हाला. तर गुरुचरित्रातला 9वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही 6 नैवेद्य करा. जे तुम्ही भाजी पोळी जी काही घरात केली असेल ती करायची, काही वेगळं करायची गरज नाही. फक्त भाजी पोळीचा नैवेद्य दाखवलं तरी सुद्धा चालेल. 6 प्रकारचे नैवेद्य करायचे. पहिला नैवेद्य आपल्या कुलस्वामिनी मातेचा, दुसरा नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांचा, तिसरा नैवेद्य आपला भगवान विष्णूंचा, चौथा नैवेद्य श्रीपाद स्वामींचा आणि त्यानंतर पाचवा नैवेद्य गायत्री मातेचा आणि सहावा नैवेद्य आपल्या दत्त महाराजांचा. असे 6 प्रकारचे नैवेद्य करायचे. म्हणजे 6 ताटं भरायचे, त्यात भाजी पोळीचा जो तुम्ही नैवेद्य केलाय म्हणजे जो स्वयंपाक केलाय तोच नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ते सगळे नैवेद्य तुम्हाला म्हणजे त्यातला एखादा नैवेद्य तुम्ही गाईला किंवा कुत्र्याला खाऊ घालू शकता, बाकीचे नैवेद्य तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी ग्रहण केलं तरी सुद्धा चालेल. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांचा हा दिवस गुरुद्वादशीचा साजरा करायचा आहे. हा दिवस वर्षातनं फक्त एकदाच येतो, एकच दिवस येतो, म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. घरीच बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा नक्की करा. जेव्हा तुम्ही सेवा करणार तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. अगदी म्हणजे ही सेवा करायला तुम्हाला फक्त मोजून 15 ते 20 मिनिटं लागणार, जास्त वेळ लागणार नाही. तर सेवेला जास्तीत जास्त महत्त्व द्या, इतकंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि महिलांना काही अडचणी आल्या तर पुरुषांनी ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanaslifestyle या फेसबुक पेजला पण नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.